मनापासून स्वागत. काय आहे, आम्ही यावर्षी विचार केला की दरवर्षी आपण गणपतीच्या आधीमध्ये काही ना काहीतरी नवीन कॅम्पेन किंवा प्रोजेक्ट घेऊन येतो. तर आम्ही विचार केला की यावर्षी, मागच्या वर्षी आपण दगडूशेठचा पॉडकास्ट केला होता, त्याच्यानंतर मोरया गोसावी चिंचवडचं देवस्थान जे आहे तिथला पॉडकास्ट केला होता. तर यावर्षी काहीतरी वेगळं करूया म्हणून काय करू शकतो तर आरती. आपण सर्वजण आरती म्हणतो आणि आपल्याला त्याचे अर्थ माहिती नसतात. तर यावर्षी आम्ही विचार केला की आता ह्याचा अर्थ आपण सांगूयात लोकांना, ते आरती म्हणू सुद्धा आणि त्याचे अर्थ सुद्धा सांगूयात. आणि ह्याच्यासाठी आपल्यासोबत आहे त्या पूर्ण सिरीजमध्ये डॉक्टर rahul deshpande दादा.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या या विशेष भागामध्ये.
नमस्ते.
आणि आजची आपण पहिली आरती कुठली घेऊयात तुम्ही सांगा?
तुला आवडेल ती घे. आपल्या दोघांची नाळ जुळाचं कारण हे दत्त संप्रदाय आहे.
दत्त.
तर
वा. तर मग पहिली आरती आपण दत्तगुरूंची घेऊयात आणि मी प्रयत्न करतो म्हणायचा, कारण मला पाठ नाहीये पण तरी.
आणि आवर्जून लक्षात ठेवता आरती आपला हा आत्ता चालू करतोय आपण. तर आरती हा जो शब्द आहे ना, हा आरत्रिक या शब्दावर आलाय.
हम्म. बर.
हा संस्कृत आरत्रिक म्हणजे काय, रात्रीचा अंधार संपून उजेड होताना उजेडाची उपासना मी करतोय.
हा हा. बर. ओके.
आणि माझा इष्टदेवता असतात, त्याला आपण आरा म्हणजे आपण वेगवेगळे देव आहेत, उपास्य देव आहेत, एक आराध्य देव आहेत, त्याची पूजा करून तो प्रसन्न होताना एक स्तुती असते ना, क्या बात आहे म्हणतो आपण, गाणं म्हणतो.
हम्म. हा. हम्म.
तसं अंधार संपून प्रकाश होताना जे एका विशिष्ट प्रकारे म्हणजे धूपारती आहे का ती कापूर आरती आहे का ज्योतिनीकराची आरती आहे, हा वेगवेगळे प्रकार असतात.
हम्म.
तर हे जनरल, पण आपण आता गणपती उत्सवात आपला सोहळा असतो, उत्सव गणपतीचा आहे आणि आपला सोहळा असतो आरती करण्याचा.
बर. वा.
तर आपण <clears throat> आणि पाठ असो नसो रे, दत्त येतो, मॅनेज होईल.
हा हा. तेवढंच <laughs> चालेल. आणि म्हणजे जस्ट विचारावं असं वाटेल की बहुतांश ज्या आरती आहेत त्या रामदास स्वामींनीच हे केलेलं.
नाही, असं एक काही नरहरी यांची आरती आहे, काही रामी रामदास रामदासांच्या आरती आहेत, एकनाथ महाराजांच्या आहेत, मुक्तेश्वरांच्या आरती आहेत.
हम्म. बर. हम्म.
तसं आता ही जी आपण दत्ताची आरती म्हणतोय ती तर एकनाथ महाराजांची आहे.
बर बर.
आणि प्रत्येकाचं त्याला नाममुद्रा म्हणतात.
हम्म.
जसं गाण्यांमध्ये गाणं म्हणणं चुकलंय, रचनांमध्ये माऊली बाप रुखमादेवी वरे ही नाममुद्रा घेतात, तुका म्हणे नामा म्हणे असतं.
हम्म. हो.
तसं जनार्दन स्वामी त्यांचे गुरु असे एकनाथ महाराज, ते एका जनार्दनी म्हणतात, त्याच्यामुळे ती त्यांची आरती आहे.
बर. हा.
तर आपण दत्ताची आरती, तू म्हणलास पाठ आहे हा इश्यू वेगळा, पहिलंच मुखडा बघ जिथे आडेल तिथे तू नक्कीच ठेव की त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना.
ओके. हम्म. हम्म. येस. दत्ता जाणा.
या ध्रुवपदातच सांगितलं दत्त म्हणजे काय, त्रिगुणात्मक त्रयमूर्ती, तीन गुणांनी एकत्र असणारी त्रयमूर्ती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
वेगळा प्रकार, पण तीन गुणांनी युक्त आहे.
करेक्ट.
दत्त वगैरे कौतुक आहे, असं मी मला जो आवडता देव आहे त्याचं कौतुक करतोय, पण महत्वाचं काय माहिती आहे का, नेती नेती न इति न इति, म्हणजे हे असे नाही, हे असे नाही, काय नाहीये तर नेती नेती शब्द.
ओके.
आता लक्षात ठेव, आपल्या हिंदू धर्मात म्हण, साहित्यात म्हण किंवा अध्यात्मातनं शब्द म्हणजे काय तर व्यक्त झालेल्या विचार, परा पश्यंता मध्यमा वैखरी, चार पादांनी, चार डिफरंट कन्सेप्ट्सनी तो शब्द व्यक्त होतो.
हम्म. बर. ओके.
तो व्यक्त होतो त्याला शब्द असं म्हणतात. हम्म याच्यासाठी नेती नेती शब्द, अरे शब्दच नाहीये, त्याचा अनुमान कसं येईल, त्याचा इन्फरन्स कसा येईल, मी ॲनालिटिकल विचार कसा करू शकेन?
हम्म हम्म. करेक्ट.
म्हणून ते लक्षात ठेवायचं, नेती नेती शब्द नाही आहे अनुमाना, शब्दच नाही व्यक्त झाला, अनुमान काय मांडू? आणि त्याच्यामुळे सुरवर मुनिजन योगी समाधीन ये ध्याना, असंख्य सुरवरांना, असंख्य देवदेवतांना, असंख्य ऋषीगणांना, जे तुझ्या माझ्यासारखे दत्ताचे साधक आहेत अशांना हे ध्यान कळतच नाहीये, कारण व्यक्तच झालेलं नाहीये.
हम्म. बर.
हे या ध्रुवपदातनं कळतं खरं की आपण अव्यक्त ऊर्जेची उपासना करतोय.
बर बर. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता हरली भव चिंता.
हरली भवचिंता. फाईन. कडवं बघ, सबाह्य अभ्यंतरी, काय कडवं वाच, सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी करे ही मात.
हम्म. सबाह्य अभ्यंतरी तू एकदत्त अभाग्यासी कैसी कळे मात.
पुढचं वाक्य, पराही परतला तेथे कैसा हेत, जन्म मरणाचा नुरलासे अनंत.
पराही परतली जन्म मरणाचाही पुरलासी अंत.
हे महत्वाचं आहे. पहिले दोन ओळी आहेत ते स्तुती आहे.
हम्म.
सबाह्य अभ्यंतरी, आतून बाहेरून तू एक दत्त दिलेला आहे, ते तत्व आसपास आहे.
हम्म. बर.
सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, मी अभागी आहे, मला कळतच नाही रे यार, तू आलायस समोर. मला आजही वाटतं सौ मित्रा की सोहम, तो देव आहे ना, तो असा येईल, कृष्ण असा येईल, चक्र घेऊन येईल, गदा घेऊन येईल.
हा. हम्म.
फक्त माऊलींना कळलं होतं बघ.
बर.
ज्ञानेश्वर, अवचिता परिमळू, अचानक सुवास आला, मला कळलं अरे हा कोण आहे, इथं काहीच नव्हतं, वास नव्हता, हवा नव्हतं, अचानक कुठनं आला?
हम्म.
तो ईश्वर आहे.
बर.
ओके, सभाय अभ्यंतर तू एक दत्त आहे आणि इतका अभागी आहे, मला कळतच नाहीये तू कधी येतोस, तू आहेस म्हणून मी आहे.
हम्म. हम्म.
पुढचं वाक्य महत्वाचं आहे, पराही परतला. परा म्हणजे पुन्हा म्हणलं, परा पश्यंता मध्यमा वैखरी. आजच्या भाषेत तुझं दोन चाकी चालवत असलास चुकून मागून, हम्म साधी माणसं दोन चाकी चालवत असलास चुकून मागून, तर मला स्पार्क प्लग म्हणतात.
हो हो चालेल. हो.
बटनचा ढर असेल किंवा आमच्या किक मारणं असेल, थाप केल्यावर स्पार्क प्लग आहे, पहिली ठिणगी आहे ना, त्याला परा म्हणतात.
हम्म. बर.
इनिशिएशन, पराही परतला तेथे कैसा हेत.
हम्म.
अरे परा म्हणजे सुरुवातच नाहीये, मग हेतूचा संबंधच नाहीये, म्हणून जन्म मरणाचा दुर्लासे अंत.
हम्म.
मी जन्ममरण हा प्रकारच नाहीये, कारण नथिंग हॅज स्टार्टेड रे, सुरुवातच होत नाहीये.
बर. हम्म. करेक्ट.
म्हणजे अंत कधी असेल, सुरुवात असेल तर, पण अनादी अनंत जो प्रकार म्हणतात, म्हणून दत्ताची ऊर्जा कशी आहे यातून कळतं की नेती नेती शब्द, शब्दच व्यक्त नाहीये, आणि परा जिथून शब्द व्हायला पाहिजे तीच परतून गेली आहे.
सुरुवात असेल. हा. हम्म. वा वा.
पुढे पुढचं कडवं, उभा ठाकला सद्भावे म्हणा, तेवढंच पुण्य मिळेल.
दत्त येऊन या उभा ठाकला. <laughs> सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला.
हा, सद्भावे साष्टांग प्रसन्न होऊन आशीर्वाद त्याला, बस फाईन. आता मधलं कडवं आहे ना ते बेटा हे साधकांसाठीच आहे किंवा मला दत्त मिळालाय, समोर आलाय, मी काय केलंय, मी नमस्कार केलाय, आशीर्वाद घेतलाय, फाईन.
हम्म. हम्म.
ही मधली स्तुती झाली, मी काय करतो.
करेक्ट.
आता दत्त पुन्हा कळण्यासाठी शेवटचं कडवं महत्वाचं आहे की दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण.
लागले ध्यान. झाले उन्मन. मी तू झाली.
आता लक्षात ठेव, दत्त त्यात मी खूप गुंगून गेल्यावर दत्त दत्त असं ध्यान होतं, मी त्यात काय म्हणतो त्याला ट्रान्समध्ये जातो.
हम्म हम्म.
ओके, दत्त दत्त असे लागले ध्यान, त्यातनं होतं काय, हरपले मन झाले उन्मन.
हम्म.
तर थोडंसं माहिती पाहिजे, मन धरून चाल एक चौकोन ठोकळा घेतला, मनाचं एक तुला स्ट्रक्चर सांगतो काय आहे, मेडिकल किंवा पॅरामेडिकल.
हम्म. बर.
मन आहे ना, पुढची बाजू आहे पलीकडे बघणारी, तिला म्हणतात मानस.
बर.
मागची बाजू आहे तिला म्हणतात चित्त. वरच्याला बुद्धी आणि खालच्याला प्रेज्युडाइज्ड किंवा आपण त्याला पूर्वग्रह म्हणू. ओके, सर्व गोष्टी मानसवर आदळतात, धाड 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 आदळतात आणि त्या सेव कुठे होतात, बरोबर चित्तात.
बर.
मग आयदर ते बुद्धी थ्रू जातील किंवा याच्या अनु याच्यातनं जातील, प्रेज्युडाइज माइंडमधनं जातील.
अच्छा. बर.
ओके, कशातून जाऊन जिथे होत आहेत त्याच्यातनं तुझं मत कळतं. हा वेडाच आहे, जगात देव नाहीच आहे, तशाच रजिस्टर होणार आहेत.
बर.
म्हणून ते जे मन आहे ते हरपून जातं.
हा.
म्हणजे मनाचं अस्तित्वच नाही आहे, काही कळत पण नाही आहे, काही रजिस्टर पण होत नाही आहे, विवेक पण नाही आहे आणि काही पूर्वग्रह पण नाही आहेत.
हम्म.
हे मन निघून जातं आणि उन्मनी अवस्था येते की तू मी वेगळे राहत नाही.
करेक्ट. बर.
म्हणून दत्त दत्त कधी होणार आहे, ध्यान लागल्यावर.
लागला.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन.
हरपले मन.
त्याचं होणार आहे काय, तो नाहीये, मी नाहीये, काहीच घडत नाहीये, कारण मी तूपणाची झाली बोळवण.
हम्म.
हे पुन्हा ज्ञानेश्वर महाराज असं लिहितात, दर्पणी आरशात दर्पणी पाहता रूप न दिसे व आपुले, मीच राहत नाही माझा अद्वैत.
हम्म. बर. अद्वैत.
तसं दत्तापाशी होतो. आणि म्हणून एका जनार्दनी श्री दत्त चरण.
वा.
आणि सगळ्यात शेवटी एकनाथ महाराज त्यांच्या गुरुचं नाव घेऊन ते नाममुद्रा लिहितात.
अच्छा. हम्म.
म्हणून दत्ताची आरती गाताना, दत्ताची आरती करताना माझं स्पष्ट म्हणणं आहे, धताडान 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 करण्यापेक्षा शांत राहावं, शांत लांब श्वास घ्यावा.
हम्म. वा.
आणि दत्त म्हणजे ऊर्जा, जसं मी म्हणतो, काय म्हणतो दत्त म्हणजे काय, ऊर्जा मुलाधाराशी असणारी, त्या ऊर्जेशी प्रामाणिक राहत स्वतःनी स्वतःशी केलेला संवाद म्हणजे काय, तर दत्ताची आरती आहे.
करेक्ट. हम्म. वा वा.
एवढं केलं तरी आरतीतून सुद्धा दत्त प्रसन्न होऊ शकतो.
हम्म. वा.
गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त. तर आजचा तुम्हाला हा आमचा भाग कसा वाटला हे प्लीज आम्हाला कमेंटमध्ये सांगा. डिस्क्रिप्शनमध्ये दादांच्या लिंक्स दिलेल्या आहेत सोशल मीडियाच्या, सो तुम्हाला जर आवडला असेल तर त्यांनासुद्धा फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगा ओव्हरऑल कसा आजचा भाग वाटला. आणि भेटूया आपण उद्याच्या भागात.